बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या तब्बल चौऱ्याण्णव शाळांना इमारतीच नाही आहेत, तर तीनशे एकाहत्तर शाळांमधील जवळपास सहाशे वर्गखोल्या ह्या धोकादायक मोडकळीस आलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी वैदकिनी असेल किंवा घागरवाडा या ठिकाणी शाळेचे छत कोसळून विद्यार्थी जखमी झाले आहेत. यापूर्वी आम्ही तीन वेळा अजितदादा पालकमंत्री झाल्यानंतर आंदोलनं केली आहेत की ज्ञान मंदिरांना निधी द्यावा, बारामती करावा किंवा विमानतळाचा प्रश्न आहे की बीडमधल्या लोकांना विमानतळाची नव्हे तर सध्या मूलभूत सुविधा ज्या ग्रामीण भागात शिकत्यांची गरज आहे. मात्र या प्रकरणी पालकमंत्र्यांनी लक्ष न दिल्यामुळं आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणासाठी बीड दौऱ्यावर असणारे पालकमंत्री अजितदादा पवार यांना काळे झेंडे दाखवणार असं निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगानं आज लिंबागणेश पोलीस चौकी या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी या ठिकाणी आम्हाला नोटीस देऊन स्थानबद्ध केलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की भविष्यकाळामध्ये पालकमंत्री असे कुणी ही गोष्ट यायला नाही पाहिजे, कारण की ह्या मूलभूत सुविधा आहेत लहान लेकरांच्या ग्रामीण भागातल्या शिक्षणाच्या, त्यांच्यासाठी निधी द्यावा. कारण की आज जरी या पोलीस प्रशासनाने आम्हाला स्थानबद्ध केलं असेल आणि कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आम्ही कुठलीही आक्रमक भूमिका घेत नसेल, परंतु जर भविष्यकाळामध्ये शाळेने निधी नाही दिला तर आम्ही यापेक्षाही मोठी आक्रमक भूमिका घेऊ, एवढंच या निमित्तानं सांगणं आहे.